नमस्कार मैत्रिणी, व्हेरी व्हेरी गुड मॉर्निंग. आज आपण बघणार आहोत boatneck blouse ची cutting. तर पटकन फास्टमध्ये जॉईन व्हा. यामध्ये आपण आता मापे बघूया किती आहेत. आपण कुठल्या कुठल्या ब्लाऊजचं कटिंग करणार आहोत आणि माप किती घेणार आहोत. यामध्ये माप घेणार आहोत आपण. आता आपण छातीचा भाग घेणार आहोत. छाती किती? अडोतीस. यामध्ये उंची चौदा, समोरचा गळा तो आपण अंदाजेच टाकायचा असतो. आणि आपलं पूर्ण शोल्डर किती आहे? पंधरा इंच शोल्डर. आता इथपर्यंत आहे आणि आपल्याला आता बघायचं तयार शोल्डर किती. तयार शोल्डर आपण तीन इंच घेऊ. तर इथपर्यंत लक्षात आलं, म्हणजे आता हे मापं घेतलेले आहेत. चला फास्टमध्ये जॉईन व्हा आणि शेअर पण करा व्हिडिओ खूप, म्हणजे मी तुम्हाला पूर्ण क्लासमध्ये आता पूर्ण डिटेलमध्ये सांगणार आहे. तर बघा आता काय करायचं आपल्याला, आपलं ब्लाऊज किती, ब्लाऊजची घडी किती अडोतीसची आणि पूर्ण शोल्डर किती आहे पंधरा इंच. तर आपल्याला पंधरा इंचचं निम्म शोल्डर करायचं आता, म्हणजे जे आपलं शोल्डर आहे पंधरा इंच यामध्ये बघा. आता हे आपल्याला अर्ध करायचं, म्हणजे याचा दुसरा भाग करायचा. तर किती येतं आपलं साडेसात इंच. आणि आपल्याला बंद गळ्याचं बोटनेकचं ब्लाऊज पाठीमागून पण बंद, छोटासा गळा आणि समोरच्या बाजूने पण बंद. तर त्यामध्ये आपण आता काय करणार आहोत, अर्धा इंच ॲड करणार आहोत. म्हणजे आपलं पूर्ण शोल्डर किती होतं, साडेसात होतं. या ठिकाणी आपण साडेसात इंचावर एकदा मार्किंग टाकून घेऊ. आणि आता हे तुम्ही करून बघायचं तुमचं शोल्डर नेमकं किती आहे, साडेसात इंच. आणि एकदमच बंद गळा असेल, जर आपलं अजिबातच गळा नसेल त्याला, तर यामध्ये एक इंच आपल्याला ॲड करावं लागतं. पण आपण थोडासा गळा ठेवणार आहे, त्यामुळे आपण फक्त जे शोल्डर आहे त्याचा अर्धा भाग घेणार, दुसरा भाग. आता इथपर्यंत झालं. आता इथपर्यंत काय करायचं आपल्याला शोल्डर डाऊन घ्यायचं. आता हे कंपल्सरी आहे शोल्डर डाऊन सगळ्यांचं, मी खूप वेळा सांगितलेलं आहे. आपला शोल्डरचा भाग कसा असतो, या पद्धती या पद्धतीने असतो शोल्डर आपलं. तर या ठिकाणी आपण जर डाऊन नाही घेतलं तर या ठिकाणी आपल्या घड्या पडल्यासारख्या वाटतात, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी शोल्डर डाऊन घेणं गरजेचं आहे. आता शोल्डर डाऊन आपण घेतलं एक इंचावर. आता आपल्याला गळा रुंदी सध्या तात्पुरती आपण टाकणार आहोत अडीच इंच. नंतर आपल्याला किती गळा घ्यायचा आहे आपण तो बघूया. हे जे एक इंच आहे ते आणून जोडायचं.
आता इथपर्यंत झालं. आता या ठिकाणी आपल्याला आर्महोल टाकायचा. आर्महोलचं एकदम सोपं स्ट्रक्चर आहे. समजा जे आपलं शोल्डर आपण निम्म टाकलेलं आहे त्यामध्ये अर्धा इंच कमी करून या ठिकाणी शोल्डर आर्महोल टाकायचा असतो, जे बोट नेकचं ब्लाऊज असतं त्यामध्ये. तर या ठिकाणी आपण टाकूया सात इंचाचा आर्महोल. ठीक आहे. आता इथपासून आपल्याला उंची टाकायची. आता जो आपला हा आपण स्लोपिंग पॉईंट दिलेला आहे याचा सेंटर घ्यायचा आणि या सेंटरपासून उंची टाकायची. तर आपली उंची किती आहे, चौदा इंच. त्यामध्ये एक इंच ॲड करायचं. आता आपण हे बॅक साईडची कटिंग करतोय. मी आता तुम्हाला बॅक साईडची कटिंग दाखवणार आहे आणि तुम्ही जर इंटरेस्ट दाखवला तर फ्रंट साईडचा प्रिन्स कटचा कट दाखवेल मी. आता या ठिकाणी आपल्याला कंबर टाकायची. तर आपली कंबर किती आहे, साडेआठ इंच. त्यामध्ये दोन इंच शिलाई मार्जिन. आता हा टक्स ही लाईन आपण अशी दाखवून घेऊ. इथपर्यंत एवढं लक्षात आलं असेल तर कमेंट करा. आता या ठिकाणी झाले. आता आपण आर्महोलचं किती टाकलंय या ठिकाणी सात इंच. आता आपल्याला छातीचा भाग टाकायचा आहे. तर आपलं छाती किती आहे, अडोतीस आहे. त्यामध्ये आपल्याला काय करायचं असतं, बंद गळ्याचं ब्लाऊज असतो त्यामध्ये दोन इंच लुजिंग ॲड करायचं असते. मग अडोतीस अगदी प्लस दोन किती होतं, चाळीस इंच. मग चाळीसचा चौथा भाग टाकायचा या ठिकाणी. बंद गळ्याचं जर ब्लाऊज असेल तर लुजिंग टाकायचं. आपलं नेहमी कसं होतं माहिती का, आपण अंदाजे काय जे आहे तशीच कटिंग करत चालतो. मग ते बंद गळ्याचं ब्लाऊज आहे का हात समोर करताना थोडंसं खेचलं जातं, त्यामुळे त्यामध्ये लुजिंग ॲड करावी लागते. आणि आता याच्यात दोन इंच शिलाई मार्जिन. ठीक आहे, इथपर्यंत झालं. आता हा आपण बॉक्स आखून घेऊ. बॉक्स आखायच्या अगोदर काय करायचं, हे आपण साडेसात इंच टाकलेले, हे पण बरोबर मोजून साडेसात इंचच घ्यायचं, नाहीतर मग कमी जास्त होतं, ब्लाऊजमध्ये घोळ पडतो आपल्या. या ठिकाणी आलं की इथपर्यंत लक्षात. आणि आता हे जोडून घेऊ आपण. आता इथपर्यंत हे आपलं तयार झालंय. याच्यानंतर समोरचं दाखवते मी तुम्हाला.
यामध्ये काय करायचं आता, आता आर्महोलचा आपल्याला या ठिकाणचा क्रॉस टाकायचा. आता याचं मी तुम्हाला स्ट्रक्चर दिलेलं आहे. तर बॅक साईडचा आहे, या ठिकाणी आपण एक इंचाचंच टाकणार आहोत बॅक साईडचा असल्यामुळे, आणि फ्रंट साईडला आणखी कमी टाकायचं असतं पॉईंट पंच्याहत्तर. आता हा जो आपला शेप आहे का हा फक्त इथपर्यंतच आणून मिळायचा, अर्ध्यापर्यंत. आणि जी फिटिंगची लाईन आहे का आपली तिथपासून द्यायला सुरुवात करायची असते. आपण जर जास्त मोठा शेप घेतला तर मग काय होतं, त्या ठिकाणी घोळ पडतो. ठीक आहे, इथपर्यंत लक्षात आलं तुमच्या. आता यानंतर आपल्याला काय करायचं, गळा रुंदी टाकायची. आता या ठिकाणी मी चार इंचाची गळा रुंदी टाकणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला किती टाकायची तुम्ही टाकू शकता. या ठिकाणी चार टाकली, या ठिकाणी आपण साडेतीन टाकू. आता हे पण आपल्याला चार इंच बरोबर मोजून घ्यायचं, कमी जास्त वगैरे अजिबात करायची नाही. आता इथपर्यंत लक्षात आलं. आता आपल्याला खाली किती घ्यायचं आहे, आपल्याला गळा कितीपर्यंत हवा आहे तो बघून घ्यायचा. आता यामध्ये मी गळा घेते साडे अकरा इंचाचा. तुम्ही जितका हवा तितका मोठा गळा घेऊ शकताय. आता यामध्ये पण आपण चार इंचच लावणार आहोत. आता हे आपण सगळे बॉक्स एकदा तयार करून घेऊ. आता हे आपले दोन गळ्याचा सेप तयार होणार आहे. आता या ठिकाणी boatneckचा आकार टाकायचा आणि या ठिकाणी आपल्याला हवी ती डिझाईन आपण टाकू शकतोय. boatneckचा शेप पण कसा द्यायचा, बोट कशी असते तुम्हाला माहिती आहे ना, बरोबर बोट सारखा शेप द्यायचा याला. तुम्ही राऊंडमध्ये पण देऊ शकताय, व्ही मध्ये पण देऊ शकताय, पण थोडासा आपल्या मनासारखा जोपर्यंत शेप येत नाही तोपर्यंत तो शेप देतच राहायचा. हा झाला आपला वरचा पाठीमागचा गळा. आता या ठिकाणी आपल्याला कसा आपल्याला टाकायचा, कोणती डिझाईन टाकायची ती आपल्या हिशोबाने आपण टाकू शकतोय. तर हे पूर्ण मोजायचं आणि पूर्ण मोजमाप करूनच ब्लाऊज शिवत चला. अंदाजे ब्लाऊज जर शिवलं तर ते चुकतं, माझा पण अनुभव आहे म्हणून तुम्हाला सांगते मी. आता या ठिकाणी काय करायचं, या ठिकाणाहून या ठिकाणापर्यंत आपण एक लाईन ओढून घेऊ या ठिकाणी, आणि या ठिकाणाहून इथपर्यंत पण एक लाईन ओढून घेऊ. आता ही आपण हीच डिझाईन पण ठेवू शकतोय.
हॅलो, आता इथपर्यंत पण ठेवू शकतोय, पण आपल्याला याच्यामध्ये जर चेंज करायचा असला या डिझाईनमध्ये, याला जर शेप द्यायचा असेल तर आपल्याकडं जो पेपर आहे, आता मी हा एक पेपर घेतलाय, यामध्ये यामध्ये आपल्याला एक गोल असा आकार देऊन घेऊ. या पद्धतीने या पद्धतीने तुम्ही पानाचे आकार पण देऊ शकताय, या पद्धतीने तुम्ही राऊंड शेप पण देऊ शकताय. आणि मेन म्हणजे ना ते आपल्याकडे पेनचं एक हे बघा गोल असं झाकण असतं किंवा छोटी रिंग असते, त्याने पण आपण आकार खूप छान देऊ शकतोय. आता या पद्धतीने माझ्याकडे हे आहे. आता माझ्या पण लगेच लक्षात येईना, नेमकी मी डिझाईन सुचवलेली नव्हती, ऐन वेळेस सुचली. तर या पद्धतीने बघा आता हा एक शेप इथपर्यंत बघा, आता ही आपली डिझाईन पूर्ण तयार झाली. कशी वाटली डिझाईन तुम्हाला, समजली का? कुठलं स्ट्रक्चर नाही आवडलं तुम्हाला, कुठलं जे समजलं नाही ते तुम्ही मला विचारू शकताय. आहे लाईव्ह तोपर्यंतच तुम्ही मला विचारू शकताय. आता आपण कट करताना या आकारावरून कट करणार. आता हे सगळे आकार सेम आले पाहिजेत म्हणून मी ते बरोबर मोजून माप घेतलं. ज्यांना कोणाला पॅटर्न हवे असतील, ज्यांना कोणाला ऑनलाईन क्लासेस करायचे असतील तर ते मला कॉन्टॅक्ट करू शकताय. त्यामध्ये डिटेलमध्ये मी बारीक बारीक छोटे छोटे गोष्टी, जेणेकरून तुम्ही आज जरी क्लास जॉईन केला तरी तुम्ही उद्यापासून स्वतःचं ब्लाऊज किंवा बाहेरचे ब्लाऊज एक आठ दिवसात शिवायला घेऊ शकताय, त्याची माझी गॅरंटी. आणि पॅटर्न पण खूप छान आहे, ते कसे मांडायचे कसे वापरायचे ते पण मी सविस्तर सांगेल. आणि ज्यांना कोणाला आवडते आपले चॅनलचे व्हिडिओ त्यांनी फटाफट लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी रोज नवीन नवीन डिझाईन आणि नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येते, ती नक्कीच तुमच्या फायद्याचे ठरतील. चला मग बंद करूया. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करा आणि ज्यांना कोणाला समजलं नसेल त्यांनी डबल डबल पण पहा.
हॅलो, बोला. ज्यांनी ज्यांनी कमेंट केलं त्यांनी फास्टमध्ये कमेंट करा, म्हणजे मग मला लाईव्ह बंद करायची आहे. तुमच्या एखाद्या कमेंटला मी उत्तर देऊ शकेल. इथपर्यंत आपलं पूर्ण झालेलं आहे ब्लाऊज. आणि आज आपल्या जे पॅटर्न आहेत ते ऑफरमध्ये आहे चार दिवसांसाठी. तर त्यामध्ये जे कोणी तीन पॅटर्न बुक करते कटोरीचे, त्यांना त्यासोबत तीन पॅटर्न कटचे फ्री मिळणार आहेत. म्हणजे टोटल सहा पॅटर्न मिळणार आहेत. त्यावरून तुम्ही पूर्ण ब्लाऊज शिवू शकताय. तर ज्यांना कोणाला घ्यायचे असतील त्यांनी नक्की कमेंट करा, मला व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट करा आणि मग तुम्हाला त्या पॅटर्नविषयी पूर्ण डिटेल माहिती मी नक्कीच सांगेल. आणि फास्टमध्ये लाईक करा आणि ज्यांना कोणाला हवे त्यांनी नक्की कमेंट करा. ठीक आहे, धन्यवाद. लाईव्ह आपण बंद करूया आता.